नमस्कार मंडळी, मी अनिल पवार आपणास आज घेऊन आलेलो आहे पारद येथे. तर सर्वप्रथम येथील आपले जे प्रॉस्पेक्ट आहे, वेस्टीज कंपनीचे सप्लिमेंट त्यांनी वापरले होते, तर त्यांचं आपण ओळख करून घेऊया. तर ताई, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी शर्मिला शिंदे बोलते. शर्मिला शिंदे मॅडम, जनता हायस्कूलवर जॉब करते मी. माझा 2018मध्ये ॲक्सिडेंट झालेला होता. तर माझा ॲक्सिडेंट खूप म्हणजे भयानकच, म्हणजे माझ्या पूर्ण मांडी वगैरे गेलेली, बॉल पण गेलेला. तर माझं पहिलं ऑपरेट, नंतर सेकंड ऑपरेट झालं. मेडिसिन वगैरे चालूच होतं माझं. पण मी आता 2 महिन्यापूर्वी असंच सहज ते ताईंनी आणि सर आले इथं, तर सरांनी मला सांगितलं की हे घेऊन बघा ते फ्लेइंग ऑइल आणि CMD.
CMD. हां,
तर मला बराचसा, म्हणजे खूप बराचसा म्हणण्यापेक्षा मला 80% त्याचा फरक मिळाला, तर म्हणजे रिझल्ट मिळाला चांगला की मी 2 महिने ते जे घेत होते माझं पहिल्यांदा मी घ्यायचे आपले ऑपरेटचे मेडिसिन, नंतर मग मी आयुर्वेदिक सुरू केलं.
बरोबर. हां,
तर आयुर्वेदिक 2 महिन्यापासून माझं बंद आहे आणि हेच सुरू आहे. आणि जे मला शाळेत आल्यानंतर जो थकवा यायचा की आलं की मला असं वाटायचं की 10-15 मिनटं आपण पडून राहावं, पण मी नाही, ते CMD घेतल्यापासून मी म्हणजे बिलकुल फ्रेश आले की लगेच माझ्या माझ्या याला वर्कला सुरुवात करून देते मी.
बरोबर. आणि शाळेमध्ये राष्ट्रगीताच्या वेळेस तुम्हाला काही?
मला राष्ट्रगीत म्हणायच्या वेळेस, हा ते महत्वाचं आहे की मी राष्ट्रगीत म्हणत असताना मला म्हणजे असं आपण जे म्हणतो ते मध्ये मध्ये जे पॉज येतात, तर ते मला माझ्या यांनी म्हणजे जो थकवायचा त्या थकव्याचे पोज यायचे मला.
हां हां,
पण आता नाही, आता मी जेवढा आवाज असतो तेवढ्या आवाजात माझं पूर्ण कम्प्लिटली मी तेवढं राष्ट्रगीतचं हे करते, कम्प्लीट करते.
म्हणजे आता राष्ट्रगीत पूर्ण म्हणता येतं, पहिले पूर्ण म्हणता येत नव्हतं आणि थकवा लागत होता.
हो हो हो. नाही, म्हणजे असं आपण म्हणतो ना की हा असं थोडंसं जो दम लागतो, पण त्या CMDने माझा दम म्हणजे मला येत नाही आता.
हां, दम लागत होता. फ्लॅक्स ऑइल आणि CMD मुळे तो दम पण तुमचा बरा झाला.
हो.
आणि आता तुम्ही आईसाठी घेतलेलं आहे, आईसाठी कशासाठी घेतलेलं आहे?
आणि आईला कमरेचा खूप म्हणजे ॲक्सिडेंटमध्येच झाला होता आमचा, तेव्हाच आईला कमरेचा खूप प्रॉब्लेम होता.
हां
तर मग आईला त्याच्यासाठीच आम्ही ते फ्लॅक्स ऑइल आणि त्यांना जी ॲसिडिटी होते त्याच्यासाठी मग आम्ही ते हा आमला आणि नीम टॅबलेट आणि आईला पण CMD सुरू केलं.
हां, सप्लिमेंट घेतलेलं आहे.
पण आता मला जसा रिझल्ट मिळाला तसं आईला हळूहळू आता त्यांचं एज 75 एज आहे त्यांचं, त्यांना थोडंसं वेळ लागेल.
बरोबर, मिळेल. हो हो, बरोबर आहे. आता आईला सुरू करून 2-3च दिवस झालेले आहे, तर आईचा रिझल्ट यायला अजून 1 महिना समजा वेळ लागेल.
हो हो, एक महिना लागेल. हो, जसं मला म्हणजे मला CMDनी ते फ्लॅक्स ऑइलनी एक महिन्याने मला रिझल्ट मिळाला.
हां, हो.
पण म्हणजे एक महिना मी घेतलेच नाही माझ्या ज्या पेन किलर वगैरे, पण मला CMDचा 6 ते 7 दिवसातच मला रिझल्ट मिळाला होता. तर मग मी असं सहज चालताच,
आणि CMD मुळे तुमची पेन किलरची गोळी बंद झालं.
हो हो हो, आणि चालता चालता मग मला आमचे पाखरे सर भेटले, त्यांना मी मग सांगितलं मग माझा रिझल्ट कसा वगैरे काय.
हो, बरोबर. म्हणजे CMD मुळे तुमची पेन किलर कायमची बंद झाली.
हो हो हो, मी घेतलीच नाही. म्हणजे आता मला 3 महिन्यापासून मी घेतलीच नाही. त्या दिवशी एक असं वाटलं तुम्हाला संगमनेरला जाताना की मुलासाठी गेले तुम्ही त्याला इंजिनिअरिंगला तिथं, तर एक आपण घेऊन जाऊ, पण मला त्याचा एवढं काही जाणवलं नाही, म्हणजे घ्यायची गरजच नव्हती, पण मी घेतली.
हो, बरोबर. गरज असतं. आणि अगोदर किती वर्षापासून पेन किलर सुरू होती तुम्हाला?
नाही, माझं 2018मध्ये पहिलं ऑपरेट, 2019ला सेकंड ऑपरेट.
हां,
त्यापासून मला जे 2-3 दिवस झाले की मला ती जी घ्यावं लागायची गोळी, ती आता या 3 महिन्यामध्ये मी नाही घेतली ती टॅबलेट.
बरोबर. तर धन्यवाद ताई. तर तुमच्या मार्फत तुम्हाला असं वाटतंय की नवीन लोकांना सुद्धा याचा फायदा झाला पाहिजे?
हो, मी खूप लोकांना सांगितलं. फक्त आता माझं एक आहे की वेट कमी झालं पाहिजे ते.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हां, वेट घेतली मी, वेटची किट घेतली.
हां, तर आमचे येथील लीडर आहे संतोष पाखरे सर आणि त्यांच्या मिसेस यांच्यामार्फत ताई याला आता कशासाठी सप्लिमेंट दिला आपण?
वेट.
वेट लॉससाठी सुद्धा दिलेलं आहे. तर वेस्टीजचे जबरदस्त रिझल्ट या ठिकाणी आलेले आहे. धन्यवाद, thank you.